आणि त्याचबरोबर एक रिमोटची गाडी पण घ्यायला लागली आहे बघा ती. तेव्हा तिकडे शेल टाकलेत गाडीला. आज मित्रांनो आमचा सकाळ सकाळी गॅस गेला. अनुष्का आज सकाळी चहा करू लागली होती गॅसवर, पण अचानक गॅस गेल्यामुळे एवढी धावपळ झाल्यासारखी झाली, कारण की अनुष्काला चूलच पेटवावं लागत होती. लाईट पण नव्हती मित्रांनो आमची. सकाळ सकाळी लाईट जाते, कारण कसं थोडाफार गॅप टाकलेला उन्हाळ्यामध्ये, सकाळी एक दोन तास नसते आणि संध्याकाळी एक दोन तास नसते. त्यामुळे तिला अचानक गॅस गेल्यामुळे आज तिला चूल पेटवावं लागत होती. पण नशिबानं कशी तरी थोडा वेळ वेट केला, नंतर लाईट आली दोन तासानंतर. आणि हे बघा आता स्वयंपाक चालू आहे तिचा शेगडीवर आजचा. आज शेगडीवरचा स्वयंपाक आहे. नेमका आज काय बनवणार आहे जेवायसाठी? आणि तिने आज विचारच केला होता सकाळी असं काहीतरी चांगलं बनवा, असं तसं थोडंफार चटपटं खावा चालला होता.
सारा मूड ऑफ झाला. नाही नाही सारा मूड ऑफ झाला माझा. मला भरपूर सारं करायचं होतं आज, आणि गॅस असल्यावर गॅसवर फास्ट करतो माणूस. आणि त्यानंतर ना गॅस आणण्यासाठी ह्यांनी जाणार कवा कवा आणणार, त्यामुळे सगळा टाइम गेला माझा.
सकाळ सकाळी माझं पण लवकर आवरलं नव्हतं ना, तर गॅस गेल्या गेल्या भेटतो मित्रांनो आम्हाला इथल्या इथं. पण मी काय अजून गॅस आणलेला नाही आहे, जाऊ द्या, गॅस नसल्यामुळे ती शेगडीवरती स्वयंपाक करायला तेवढंच.
आणि कसं झालं माहिती का, लाईट आली त्यामुळं मी म्हणलं जाऊ दे आता, लाईट पण फुल असल्यामुळं मी शेगडीवरच चालू केला स्वयंपाक. तर मी बटाटे ते पण उकडायला टाकले होते, तोपर्यंत पिल्लूला पिल्लूला पण झोपी घातलं आणि चिव पण रडत होती, चिवचे पण आंघोळ वगैरे घातली आणि ती शांत झाली. आता तोपर्यंत मला चपात्या वगैरे करून घ्याव्या.
लग्न झाल्यानंतर सगळे रिलॅक्स झाले, आपापल्या कामाला लागले, आता विषय संपला.
आता काय करावं, दमून गेली आमची चिव चिव पण. बापरे, लाईट इतकी फुल आहे ना,
दमानी कर जळली चपाती बघा.
लाईट फुल आहे ना, ते कमी जास्त पण करता येत नाही.
अनुष्काच्या लग्नामधली साडी कशी होती?
छान होती
तुला नाही विचारलं मी, सगळ्यांना विचारतोय.
पण लय गरमी होत होती मला, लयच कडक. मला आता तशा एवढ्या कडक नाहीच घ्यायच्या, कारण की वैष्णवीच्या लग्नात जेवढं म्हणते तेवढं मी एकदम सिम्पल साडी घेणार आहे.
कारण की इथं मित्रांनो कसं रस्त्याचं का
तर पैठणीमधूनच घेणार आहे, पण एकदम सिम्पल,
नाही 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 आतापासून तयारी चालू आहे, पैठणी घ्यायची येईल वैष्णवीच्या लग्नामध्ये.
कारण की एवढ्या वर्क चिंतेचे कपडे घालायचं हेच नाही. कारण की कसं माहिती का, पिल्लू पण लहान आहे, पिल्लूला पण टोच होतं गरमी. तसं पण म्हणायला गेलं तर वैष्णवीचं लग्न पावसाळ्याच्या ह्याच्यामध्येच अयो <laughs> तसं पण म्हणायला गेलं तर आता वैष्णवीचं पण लग्न काही दिवसावर आहे ना, उन्हाळ्यासारखं लईच उन्हाळा आहे, असं गरमायला लागले. दहा वाजले की ऊन इतकं भयंकर पडायला लागले, बाहेर सुद्धा निघू वाटा नाही, इतकं वर्कचे कपडे.
नाही पण जबरदस्त, खरं सांगतो बरं का, वैष्णवीच्या लग्नाची शॉपिंग एवढी भारी होणार आहे आमची. आमचा विचार चालू आहे सगळ्यांना सारखे कपडे घ्यायचे, अनुष्काला, मला, चिवला आणि आमच्या अंशूला पण सगळ्यांना सारखे कपडे घ्यायचे.
कसं माहिती का,
लग्नामध्ये गेलं ना हे चौघ असे उमटूनच पडले पाहिजे, वेगळे दिसले पाहिजे. तसं आम्हाला नियोजन करायचं आहे, तर बघू काय होतं काय नाही, त्याचं नियोजन लागलच. आधी स्वयंपाक कर, आधी भूक लागलेली आहे, जेवण करतो आधी, कारण जेवणापुढं काही सुधरत नाही आपल्याला.
केली एवढ्या भाज्या केल्या.
पण उन्हाच्या दिवसाचं खाऊ सुद्धा वाटायला लागलं.
मग तुला खायचं तरी काय?
खिचडी पुन्हा
खिचडी नका मला आताच, चपात टाक ना.
ए चल दिदू, दिदू बी आज जेवली नाही.
हे दिदू चल जेवायला, चल उठ,
नाही जेवायचं जेवायचं चल पिल्लीला.
चल, नखरे नाही करायचे. नाही नाच करती वा ती एक.
अहो भाकरी खाय
हा
भाकर आणि कैरी चटणी खाय. चल तू हे ताट घे,
चल कैरी चटणी गेली मम्मा आज दी तिला बारक.
घे माझा
तर बघा गाईज, हे काय गाणे, गोबी का पत्ता गोबी, कैरीची चटणी, सुक्कं बटाटा, इकडं पातळ बटाट्याची भाजी, चपाती.
पत्ता गोबी.
तर या सगळ्यांना जेवण करायला. जेवायला आज खरंच खूप लेट झालेला आहे.
दुपार साडेबारा एक वाजत आलाय आणि आता एवढं मोठं केलं पण किती जातात टाकलं,
सारा गॅसने आमचा खेळखंडोबा केला सकाळी, त्यामुळे लेट झालाय आज.
उशीर झाला त्याच्यामुळे.
नसता आमचं कमीत कमी जेवण साडेदहा अकराला होतं. ए दिदू चल तू इकडे येऊन बस बरं, चल चल ये जेवायला चल. तो ती आणि इथे बघ बरं,
ए तिथं चल ग, तिथं चल.
चल बर्फी खायला चल.
खरं किती सांग थोडं सांग.
ए नसल
चल ए बाळा चल.
बर्फी खायची तुला?
मला भेटत
ठीक आहे चला. पिलू बाळा तू एवढी चिडचिड कशामुळे करायला लागली आहे?
किती वेळ झाला तिला मग गाडी लावले तुम्ही?
मग असलं असतं का रे? हा मला जायचं नाही, मला पिक्चर बघायचा आहे. अगं पिक्चर बघ काय. बघा मित्रांनो किती धिंगाणा चालू आहे आमच्या घरामध्ये. बरं चल, ए चल चल, हा चल. तर मित्रांनो आमची इथं जत्रा आहे, म्हणजे इथं शेजारच्या गावामध्ये यात्रेसाठी सकाळपासून जायचं बोलते मला, सकाळपासून.
या ना या.
आणि चल चल घाल चप्पल. ए अनुष्का तू पण येलीस ना?
हो येईल ना.
चल ना मग.
चला
आजी पण इथे येऊन बसलेले बघा कशी टीव्ही बघते. माझ्या आजीला कमी ऐकू येतं बरं का, त्यामुळे मी बोललो तरी माझ्याकडे लक्ष द्या ना.
ती रडायला लागली म्हणून तिच्याकडे लक्ष दे.
तिला जत्राला जायचंय सुरडी.
मेरे को जत्रे में
हा सुरडी जत्रा आज. आणि चला हे चल दिदू चल, पगी तिची पगी एक मिठी मिठी पगी मला एक दे. हा चल अरे बस.
मिठ्ठा मिठ्ठा बा
हा चला हे चला अनुष्का येतो मी जत्रा फिरून.
बरं
काय घेऊन यायचं?
पर्स पर्स
हा पर्स घेऊन यायची बघा. आणखी पैसे, चल
पैसे कुठे आहेत तुमच्या खात्यामध्ये तर
दे ना पैसे. <laughs> चल काय आणायचं नाही, हिलाच काहीतरी एक काय म्हणते ते.
नाही मग घेऊन या, नाही तर मी तसली मोठी लाट घेऊन येईन, मग म्हणायचं नाही की अशी तशी.
ए चल जा, काही जाणार नाही मी.
तुमच्या चॉईसने घेऊन या.
चल दिदू, गाडी चावी कुठे का? ए ए पोरी गाडी चावी
मामाला माहिती, मामा
दादाजी विचार चावी कुठे. जा जा चप्पल घाला दादा. हे चल येतो अनुष्का, दादीला ठेव इथंच. दादे इथंच बस, इथं बस म्हणलं,
मग कवाशी किती
लगेच येणार आहे.
जाऊ द्या ना तिला घरी.
तुम्ही कवा यायचे तेव्हा परत बसत
लगेच अर्धा तास. काय घ्यायचं तुला? इकडे बघ माझ्याकडे. बघा मित्रांनो, हिने रिमोट एक घेतलंय हे पाण्याचं, आणि त्याचबरोबर एक रिमोटची गाडी पण घ्यायला लागली आहे बघा ती. ते बघा तिकडे शील टाकलेत गाडीला. अ ऐका ना, ते वायरलेस नाही का? वायर नाही पाहिजे असं डायरेक्ट समजा. बघा ना, असलं ते एखादं असलं तर बघा राव, ती ती उलट भारी याच्यापेक्षा. बा घ्यायचं काय करायचं मग? घ्यायचं का? हा हो ऐका ना, ते आणते ना. बघा मित्रांनो, या लहान मुलीने एवढूशा किती मोठी खरेदी केलेली आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला ते घरी गेल्यावर दाखवतो. आणि इकडे बघा आता हे इकडे झोका, पाळणा, जम्पिंग जपांग जे काय असेल ते खेळण्यासाठी आलेली आहे. तुला कशात बाहेर सांग? हा त्या गाडीत बाहेर चल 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 चल. पळव ना बाळा, जोरात पळव की पळव. आपण अशीच गाडी आणू बरं का मोठी. आता आणायची ना अशी. इकडे बघ, इकडे बघ, इकडे लाल गाडी आणायची, काळी आणायची. थांब, असलीच गाडी आणू आता मोठी आपण. हा बघ, दोनशे रुपये घातले तुझ्या पुरीन तिथं.
काय आणलं बाई?
बघ ना बॉल ते.
झाड झाड का तुला आणले का?
त्याच्यानंतर ह्याच्यात पाण्यात पण बसली ते गाडीमध्ये.
बाळा
नशीब मित्रांनो हिला नेलं नाही, हिने तरी दोनशे घातले, हिने चांगले हजार बाराशे घातले असते माझे. एक दोन.
लय मोठी जत्रा आहे का?
हा जत्रा मोठी होती की, गर्दा पण भरपूर होता रे बाबा, चलता पण येत नव्हता, एवढा गर्दा होता.
मोठी जत्रा हो का?